मॉर्निंग, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग सगळ्यांना. माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आले आहे कामावर, वाजले आहेत 5:45 आणि मी 5:30ला निघाले. आता तर मला रोजच 5:30ला निघावं लागणार आहे. याला 5:30ला निघले तरी तर बरोबर टायमावर येणार आणि ते नवीन काम घेतलेलं मग ते मला करता येईल. असं मस्त हवा सुटलेली आहे, थंड छान असं वातावरण आहे सकाळचं. तर आज तर चालत आले मी, म्हटलं चला आता रिक्षाने नको, बसने नको, आज जरा चालतच जावा, चाललं पण पाहिजे. आले चालतच आज लवकर, 15 मिनिटात आले मी इथं चालत चालत. सकाळी सकाळी थोडं चाललं पण पाहिजे, किती का लोकं चालतात. तर चला आता आले. छान वातावरण आहे, मस्त हवा आहे थंडगार. आता रोज मला 5:30लाच घरातून निघावं लागणार आहे. आणि स्वयंपाक केला आहे आज घरी सकाळीच, डाळ भात बनवला आहे, शेंगदाण्याची चटणी चपाती बनवली. मग इथून जाऊन मग काही स्वयंपाक आपल्याला करावा नाही लागत. रोज 4लाच उठावं लागणार, घरातलं सगळं आवरून मग 5:30ला निघलेच पाहिजे मी कामावर. तर चला मस्तपैकी वातावरण आहे सकाळचं. आता एंट्री करते आणि जाते कामावर. एंट्री केली, आता लिफ्टचं बटन दाबते. आता लिफ्ट खालीच आहे, बरं झालं. कुठे इकडची पाट शेवटची आले लिफ्टमध्ये.
Doors closing.
पहिलं 5 माळ्यावर काम करायचं. लाल मेहंदी लावली कसं दिसतंय.
Going up.
5 माळ्यावर जाते पटकन, तिथं जेवण बनवून घेते आणि मग 45 माळ्यावर जायचं आणि मग दुसरी जागेवर मग कितीवर आहे 35 माळ्यावर ते नवीन भेटलेलं तिथं जायचं. बघू आता 2-4 दिवस थोडं ॲडजस्ट करायला उशीरच होणार आहे, टाईमच लागणार आहे, त्याच्यामुळं मग ॲडजस्ट करायला पाहिजे.
Level 5. Doors opening.
आपल्याला लवकर निघायची सवय लागली पाहिजे. 5:45 वाजले बघा, अंधार आहे अजून. आता आले घेते पटापट काम करून घेते. कामं काही सकाळचे भेटत, दुपारचे भेटत नाही, त्याच्यामुळे सकाळचे कामं भेटते सगळे. मग आता ॲडजस्ट करावं लागते. आता घेते पटकन काम करून, नंतर बोलते. 20 मिनटं झालेले आहेत आणि आता चालले वरती 45 माळ्यावर. आता 45 माळ्यावर आले. बाहेर तर बघा किती अंधार आहे अजून. 6 वाजून 20 मिनटं झाले, तर आता आले 45 माळ्यावर. आता इथं जेवण करून घेते. आता 1 तासामध्ये इथं जेवण झालं पाहिजे म्हणून इथं तुम्हाला दाखवते, इथं जायचे आणि मग आपले ते नवीन काम आहे ना तिकडं जायचं. तर 1 तासामध्ये पटापट आवरून झालं पाहिजे माझं. आता इथं जायचं. तर चला बोलते नंतर, आता पटापट आवरून घेते काम. नाश्ता केला नाही, नाश्ता सोबत आणला होता, मग थोडासा नाश्ता केला आणि मग नवीन कामावर गेले.
तर चला आता लिफ्ट येते, जाते खाली, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. मग चला, आहे 10:30 आणि झालं आहे माझं नवीन काम ते. तर बरं वाटलं. आता काल केलं, आज केलं, आता बघूया. तर चला, थकून गेले आता. सकाळी 5:30 वाजता आलेली आहे घरामधून, अजून बसले नाही. तर चला मग, कसा व्हिडिओ वाटला सांगा नक्की. चला भेटते, बाय बाय पुढच्या व्हिडिओमध्ये.